Hello everyone, welcome to our channel. तर आत्ताच थोड्या वेळा अगोदर मी माझ्या फर्स्ट व्लॉग जो आहे तो शूट केलेला आहे. खूप दिवसापासून विचार करत होते की फर्स्ट व्लॉग शूट करायचा, पण ते केलेलं नव्हतं, जमतच नव्हतं करायला. तर तुम्हाला तसंही माझ्या चॅनलवरती बघायला मिळेल की मी व्लॉग नंबर 2पासनं टायटल देऊन व्हिडिओ जे आहे ते अपलोड म्हणजे केलेले आहेत. आणि तुम्हालाही वाटेल की म्हणजे फर्स्ट व्लॉग कसं काय आता अचानक, कारण चॅनलवरती तर बरेचसे आतापर्यंत म्हणजे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. तर तसं काही नाही, चॅनलविषयी मला थोडं थोडं इंट्रोडक्शन वगैरे देऊन म्हणजे व्हिडिओ शूट करायचं होतं असं सेपरेट, तर ते आज केलं. आणि तेच आता बघू आता उद्या परवा की आता कधी चॅनलवरती ते अपलोड करायला मिळतं, कारण इथे नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे काही त्याची फिक्स वेळ नाही आहे की याच वेळेला व्हिडिओ अपलोड करेल म्हणून. तर तेच. आणि सकाळी नाश्ता वगैरे झाला होता, तर त्यामुळे जेवण वगैरे काही केलेलं नाही आहे. आणि आता दुपारचे 1:30 वाजले, तर तेवढी भूक वगैरे काही लागलेली नाही, पण स्वयंपाक थोडंफार करावं लागेल आता. आणि निवी दीदीशी तुम्हाला म्हणजे भेट करून दिली असती, पण निवी दीदीला बरं नाही आहे थोडं, त्याच्यामुळे ती झोपलेली आहे. तर भेटूयात काही वेळाने. निवी दीदी येऊन राहिली, खाली आहे ती. जाऊ. होते ना. हे कोणासाठी आहे? तुझ्यासाठी. तर आता आम्ही मॅजिक ट्राय करणार आहे. रील्समध्ये ट्रेंडिंगला आहे ना मॅजिकवालं, म्हणजे शॉर्ट व्हिडिओज खूप चालून राहिले आता सध्या, तर तेच ट्राय करायचं म्हटलं आज. ग्लास तर नाही आहे काचेचं, बॉटल आहे, बॉटलनेच काम चालवून घेऊया. इकडे हळद घेतलेली आहे आणि हे बॉटल घेतले, कारण आपल्याकडे ग्लास नाही आहे. तर चला मॅजिक करूया. वाव म्हण ना. वाव. काय बाबा, छान.